शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यात अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता, कुठे आहे इशारा? Panjabarao Dakh. राज्यात अवकाळी पाऊस, वाढते तापमान, गारपिटीचे सत्र अजून सुरूच असून ते 6 ते 9 एप्रिल दरम्यान मराठवाडा व विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकीकडे उष्णतेचा लाटांचा इशारा देण्यात आला असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भासह मध्य महाराष्ट्र वादळी वाऱ्यासह पाऊस व गारपिटीची इशारा देण्यात आला आहे. सध्या कर्नाटक, तामिळनाडूपासून विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. परिणामी राज्यात पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण तयार झाले असून ढगाळ वातावरणासह उन्हाचा झळा कायम असून उकाडा असह्य झाला आहे. आज दिनांक 6 रोजी अमरावती व यवतमाळ जिल्ह्यात उष्णतेच्या लाटाचा इशारा देण्यात आला असून नांदेडमध्ये रात्र उष्ण असेल असे सांगण्यात आले आहे. तर उद्यापासून राज्यात पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात धुळे, नंदुरबार, जळगाव, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आणि तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. दरम्यान वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून गारपीट होण्याची शक्यता संभवते. मराठवाड्यात धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यांनाही पावसासह गारपिटीत येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुढील 3 दिवस राज्यात पावसासह गारपिटीची शक्यता देण्यात आली असून हवामान विभागाने येलो ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. व तसेच पंजाबराव डख यांनी दिला आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.